मौजा जाख येथे कॅन्सरच्या त्रासाला कंटाळून एकावन्न वर्षीय महिलेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील जाख येथील रंजना इंदल मेश्राम वय एकावन्न वर्षे ही दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी रात्री अक साडे अकरा ते अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेबारा वाजता दरम्यान घरी पलंगावर दिसून न आल्याने मुलगा अमित इंदल मेश्राम वय तीस वर्षे याने त्याच्या मित्राला सोबत घेऊन गावात आईचा शोध घेत असताना मुजबी रोडकडे जाऊन पाहिले असता रोडच्या बाजूला असलेल्या विहिरीजवळ आईच्या चपला दिसून आल्या. त्याने विहिरीत टॉर्च लावून पाहिले असता विहिरीच्या पाण्यावर प्रेत तरंगताना दिसले. त्यानंतर गावातील लोकांच्या मदतीने प्रेत बाहेर काढून जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे शवविच्छेदनाकरिता नेण्यात आले. अमित मेश्राम यांची आई रंजना हिला कॅन्सरचा आजार असल्याने त्या ता त्या त्रासाला कंटाळून विहिरीच्या पाण्यात उडी घेऊन आत्महत्या केली, अशा फिर्यादी अमित मेश्राम यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मोहरकर हे करीत आहेत.